नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण उपवासासाठी झटपट तयार होणारी मिनी थाली कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी आता आपण उपवासाची सर्वप्रथम खीर बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी एक वाटी भिजवून घेतलेला साबुदाणा घेतला आहे. आता येथे मी खीर बनवण्यासाठी एका पॅनमध्ये दोन टेबलस्पून साजूक तूप गरम होण्यासाठी ठेवले होते. तूप चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण काजू बदामाचे काप आता आपण या काजू बदामला छान प्रकारे गुलाबी रंग येऊ देणार आहे. काजू बदामला छान प्रकारे गुलाबी रंग आल्यानंतर आता आपण यामध्ये दोन वाटी दूध टाकून घेणार आहोत. येथे मी म्हशीच्या दुधाचा वापर केला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गाईच्या दुधाचा सुद्धा वापर करू शकता. दूध चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण भिजवून घेतलेला साबुदाणा टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या खिरीमध्ये तीन टेबलस्पून साखर टाकून घेणार आहोत. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आपल्या खिरीमधील साबुदाणा चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. खिरीमधील आपला साबुदाणा चांगल्या प्रकारे शिजल्यानंतर आता आपण या खिरीमध्ये एक चिमूटभर मीठ टाकून घेणार आहोत. कोणताही गोडाचा पदार्थ करताना त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकावे, त्यामुळे तुमच्या गोडाच्या पदार्थाची चव अजून वाढते. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व पाच मिनिटांपर्यंत ही खीर चांगल्या प्रकारे उकळवून घेऊ. तुम्ही पाहू शकता पाच मिनिटांनंतर आता आपली साबुदाण्याची खीर बनवून तयार आहे. आता आपण आपल्या उपवासाच्या थालीमधील पुढचा पदार्थ बनवण्यास घेऊ शेंगदाण्याचे पिठले. त्यासाठी येथे मी गॅसवर एका पॅनमध्ये अर्धा वाटी शेंगदाणे टाकून घेत आहे. आता आपण या शेंगदाण्यांना छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी उपवासाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलवर शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आपले शेंगदाणे चांगल्या प्रकारे भाजले गेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे थंड करून यांची साल काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या शेंगदाण्यांची साल काढून झाली आहे. आता आपण हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. आता आपण हे शेंगदाणे एकदम बारीक असे दळून घेणार आहोत. मिक्सरमध्ये शेंगदाणे एकदम बारीक दळून झाल्यानंतर आता आपण या शेंगदाण्यांमध्ये अर्धा वाटी पाणी टाकून हे शेंगदाण्याचे कूट पुन्हा एकदा दळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपले कूट दळून तयार आहे. आता आपण शेंगदाण्याचे पिठले बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक टीस्पून जिरे, जिरे छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर एक टेबलस्पून सुक्या लाल मिरच्यांची पेस्ट, तुम्ही येथे लाल मिरचीच्या ऐवजी हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व एक सेकंदांपर्यंत ही मिरचीची पेस्ट चांगल्या प्रकारे तळून घेऊ. आपल्या मिरचीचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये दळून घेतलेले शेंगदाण्याचे कूट टाकून घेणार आहोत. शेंगदाण्याच्या कूटची पेस्ट टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये थोडेसे पाणी टाकून घेऊ. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या शेंगदाण्याच्या पिठल्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आपले पिठले पाच मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. आता आपले शेंगदाण्याचे पिठले चांगल्या प्रकारे शिजले गेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपण आपल्या उपवासाच्या थालीमधील पुढचा पदार्थ बनवण्यास घेऊ, उपवासाची पोळी. त्यासाठी येथे मी एक वाटी साबुदाणा व भगरचे पीठ घेतले आहे. त्यासाठी येथे मी एक किलो भगरसाठी पावशेर साबुदाणा घेतला होता व भगर व साबुदाणा मी गिरणीमधून दळून आणला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये दळून ते गाळणीच्या मदतीने गाळून एकदम बारीक असे करू शकतात. भगर व साबुदाण्याची पोळी बनवण्यासाठी गॅसवर मी एका कढईमध्ये एक वाटी पिठासाठी अर्धा वाटी पाणी टाकून घेत आहे. त्याचबरोबर चवीपुरते मीठ, एक टेबलस्पून तेल. आता आपण हे पाणी चांगल्या प्रकारे उकळवून घेणार आहोत. आपले पाणी चांगल्या प्रकारे उकळायला लागल्यानंतर आता आपण यामध्ये एक वाटी भगर व साबुदाण्याचे पीठ टाकून घेणार आहोत. पीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल.
तुम्ही पाहू शकतात आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण या उकडवर एक टेबलस्पून तेल टाकून या कढईवर झाकण ठेवून दहा मिनिटं ही उकड चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपली उकड बनून तयार आहे. आता आपण ही उकड एका भांड्यामध्ये काढून घेऊ. उकड भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर आता आपण ही उकड चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ. आपली उकड चांगल्या प्रकारे थंड करून झाल्यानंतर आता आपण ही उकड चांगल्या प्रकारे मळून घेणार आहोत. आता आपले उपवासाचे पोळीचे पीठ चांगल्या प्रकारे मळून तयार आहे. आता आपण या पिठातील एक छोटासा गोळा बाजूला काढून घेऊ. आता आपण आपल्या या लाटीला दळून आणलेले भगर व साबुदाण्याचे पीठ लावून घेणार आहोत. पीठ चांगल्या प्रकारे लावून झाल्यानंतर आता आपण ही उपवासाची पोळी लाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता ज्याप्रमाणे आपण गव्हाची पोळी लाटतो त्याचप्रमाणे आता आपली उपवासाची पोळी लाटून तयार आहे. आता आपण ही पोळी भाजण्यासाठी घेऊ. त्यासाठी येथे मी गॅसवर एक तवा गरम होण्यासाठी ठेवला आहे. तवा चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण बनवून घेतलेली उपवासाची पोळी तव्यावर टाकून घेऊ. आता आपण या पोळीला चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. आता आपण आपल्या या पोळीला वरच्या बाजूने तेल लावून घेणार आहोत. तेल लावून झाल्यानंतर आता आपण ही पोळी पलटी करून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा तेल लावून घेणार आहोत. आता आपण ही पोळी दोन्ही बाजूने छान प्रकारे भाजून घेऊ.
तुम्ही पाहू शकता आता आपली उपवासाची पोळी दोन्ही बाजूने छान प्रकारे भाजली गेली आहे. नवरात्रामध्ये रोज रोज काय करावे हे सुचत नसेल तर ही उपवासाची मिनी थाली एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.